Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. आज घडणार या मोठ्या राजकीय घडामोडी. पंतप्रधान नागपूर मुक्कामी.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur तसंच माढा लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस आहे. त्यामुळे आज मोठ्या घडामोडी घडणार आहेत. माळशिरसचे उत्तम जानकर भाजपकडे जाणार की मोहिते पाटलांप्रमाणे शरद पवार गटाकडे जाणार यावर माढा लोकसभेचा विजय अवलंबून आहे. तसंच सांगोल्याचे माजी आमदार गणपतराव देशमुख यांचे नातू अनिकेत पाटील यांनी बंड करण्याचा इशारा दिलाय. त्यामुळे ते आज उमेदवारी अर्ज भरतील. सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी एमआयएमनं उमेदवार न उभा करण्याचा निर्णय घेतलाय. तसंच वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी राहणार की माघार घेतली जाणार या निर्णयाचा आमदार प्रणिती शिंदे यांना फायदा होणार आहे. आमदार राम सातपुते यांनी आता ग्रामीण भागाचे दौरे सुरू केलेत. तर मोहिते पाटलांनी रणजित नाईक निंबाळकर यांना पराभूत करण्यासाठी जोरदार फिल्डिंग लावली आहे. माळशिरसमधील निवडणूक लढाई म्हणजेच तुतारी विरुद्ध भाजप अशी नसून ती धैर्यशील मोहिते पाटील विरुद्ध मोहिते पाटील विरोधकांचीच आहे. त्यामुळे त्यांचे विरोधक आमदार संजय मामा शिंदे, बबनराव शिंदे, प्रशांत परिचारक यांनी मोहिते पाटलांना पराभूत करण्याचा गेम प्लॅन तयार केला आहे. शिवाय आज लोकसभा निवडणुकीतील पहिल्या टप्प्यात 105 जागांसाठी मतदान होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नांदेड आणि परभणीमध्ये सभा घेणार असून पहिल्यांदाच ते नागपुरात मुक्काम करणार आहेत. त्यामुळे प्रशासकीय आणि पोलीस यंत्रणेवर मोठा ताण आहे. 2 दिवसांपूर्वी मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांची पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी भेट घेतल्यानंतर लगेच शरद पवार गटाचे विजयसिंह मोहिते पाटील यांनी काल घेतली राजन पाटलांची भेट. Maharashtra तील नागपूर, चंद्रपूर, रामटेक, गडचिरोली, चिमूर आणि गोंदिया, भंडारा या 5 मतदारसंघात सुरू झालं मतदान. नितीन गडकरी, सुधीर मुनगंटीवार, किशोर गजभिये यांचं भवितव्य ईव्हीएममध्ये बंद होणार. आज पंढरीत साजरा होत आहे चैत्र यात्रा एकादशीचा मुख्य सोहळा. 3 लाख भाविक येण्याचा प्रशासनाचा होता अंदाज, मात्र भाविकांची गर्दी कमी. सोलापुरातील माजी नगरसेवक दिवंगत अशोक कामाठी यांचा मुलगा आकाश कामाठी, व्यंकप्पा रद्दडगी, राघवेंद्र ममदापुरे, सिद्धराम बुगडे, प्रभाकर बोडा, अंबादास मांदवाड आणि सिद्धेश्वर टेंगळे या 7 जणांची मटका जुगार चालवणारी टोळी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केली तडीपार.
सोलापुरात गाजलेल्या आबा कांबळे खून खटल्याचा 26 एप्रिल रोजी जाहीर होणार निकाल.
तुम्हाला हवं ते सारं काही, तुमच्या अपेक्षापेक्षा खूप काही देणारं श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोडवर सर्वाधिक सुविधा देणारा प्रीमियम ओपन प्लॉट प्रकल्प, महानगरपालिका हद्दीत अंतिम मंजूर NA लेआउटसह श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर. साईट चव्हाण फर्निचर समोर, Tuljapur road, Solapur. Developer by Pearl Group, marketing by Ability Construction. संपर्क 8093900900.
सोलापुरात शुक्रवारी सकाळी झाला पावसाचा मोठा सडा. ढगाळ वातावरण, पाऊस आणि लगेचच ऊन अशा वातावरणाचा सोलापूरकरांनी घेतला अनुभव. राज्यातील 311 शाळांमध्ये सोलापूर जिल्ह्यातील 23 शाळांचा PM Shri योजनेत झाला समावेश. प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर यांनी दिली माहिती. निवडणुकीतील प्रतिज्ञापत्रात नमूद केल्याप्रमाणे आमदार प्रणिती शिंदे यांच्या नावे आहे 6.5 कोटींची मालमत्ता, वैयक्तिक वाहन नाही, 5 एकर जमीन आणि 12 लाख रुपये शेअर्समध्ये गुंतवणूक. 24 वर्षांनंतर डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या खून प्रकरणाचा 10 मे रोजी लागणार निकाल. विदर्भ तसंच मराठवाड्यात राहणार ढगाळ वातावरण. Maharashtra त वादळी वारा, पावसाचा हवामान खात्यानं व्यक्त केला अंदाज. बारामतीमध्ये रामदास आठवले यांनी केली कविता. म्हणाले, अजित पवार यांनी गाठलाय विकासाचा पल्ला, त्यामुळे मी शरद पवारांना देतो मोदींसोबत येण्याचा सल्ला. दुबईमधील आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू, मात्र विक्रमी पाऊस झाल्यामुळे आणखी आठवडाभर शाळा बंद राहणार. इराणच्या आण्विक प्लांटवर इस्रायलनं 3 क्षेपणास्त्र टाकली. इराणच्या अनेक शहरांवर क्षेपणास्त्र आणि ड्रोन हल्ले सुरू. साताऱ्यातील भाजपचे उमेदवार उदयनराजे भोसले हे 172 कोटींच्या मालमत्तेचे धनी. 21 कोटींनी 5 वर्षात त्यांची मालमत्ता घटली.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, सोलापूर. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
सारथी संस्थेच्या माध्यमातून प्रायोजित असलेल्या 45 विद्यार्थ्यांपैकी 20 विद्यार्थी UPSCच्या अंतिम गुणवत्ता यादीत झळकले. भ्रष्टाचाराचे अड्डे बनलेल्या चारा छावण्यांना यंदा दिली जाणार नाही परवानगी. ज्या भागातून चारा छावणीची मागणी त्या भागातील शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट दिलं जाणार अनुदान. उद्योगपती राज कुंद्रा आणि अभिनेत्री शिल्पा शेट्टी यांच्या 97 कोटींच्या मालमत्तेवर ईडीनं आणली टाच. पुण्यातील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी करण्यात येणाऱ्या 136 किलोमीटर लांबीच्या रिंग रोडची निविदा आचारसंहिता संपल्यानंतर निश्चित करण्यात येणार. सुप्रिया सुळे कुटुंबियांची एकूण संपत्ती आहे तब्बल 166 कोटी रुपये. सुनेत्रा पवार यांच्याकडून 35 तर पार्थ पवार यांच्याकडून 20 लाख असे 55 लाख रुपये घेतले. सुप्रिया सुळे यांनी परत केले नाहीत.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, सोलापूर.
सुप्रिया सुळे यांचे पती सदानंद सुळे यांनी 6 कोटी 55 लाख रुपये विदेशी बँकांमध्ये गुंतवलेत. त्यांच्यावर कोणत्याही बँकेचं कर्ज नाही. माळढोक संवर्धनासाठी केंद्र सरकारनं राजस्थानमध्ये उभारलेल्या राष्ट्रीय संवर्धन प्रजनन केंद्रात आणखी एका माळढोक पिल्लाचा झाला जन्म. या हंगामात 3 पिल्लं जन्मली. नामशेष होणाऱ्या माळढोक पक्ष्यांची देशात अवघी 150 संख्या.
ब्रिटन, ब्राझील, चीनमध्ये उत्पादित होणारी जग्वार लँड रोव्हर ही आलिशान मोटारगाडी लवकरच तमिळनाडूमध्येही उत्पादित होणार. टाटा मोटर्स 1 अब्ज डॉलरचा उभारणार प्रकल्प. 26 एप्रिल रोजी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या होणाऱ्या सभेसाठी सोलापूरचे भाजप कार्यकर्ते लागले कामाला. 400 पारचा नारा देणाऱ्या भाजपनं Maharashtra तील आमदारांना दिली तंबी. लोकसभेसाठी अपेक्षित मतदान न झाल्यास आमदारांना विधानसभेचं तिकीट नाही.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.